कडमुळी येथील कार्यकर्त्यांचा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश. कडमुळीकरांचे सर्व प्रश्न सोडविण्याचा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचा निर्धार. अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपेक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मौजे कडमुळी येथील शेकडो कार्यकर्त्यांनी कडमुळी येथे आयोजित जाहीर सभेत उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा माजी चेअरमन पद्माकरराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कल्याणराव जाधव, वसंतराव जाधव, जीवनराव जाधव, राम देवकत्ते, मन्मथ देवकत्ते, नानासाहेब जाधव, रामचंद्र जाधव, बबनराव कुंभार, राजू पाटील, पप्पूभाऊ खंदारे, अभिजित जोशी, मनोज शिंदे, ज्ञानेश्वर घोनसे, बालाजी कोरे, कैलाश जाधव, विठ्ठल जाधव, नेताजी जाधव, सिद्धेश्वर येदले, नागेश स्वामी, नामदेव पांचाळ, अंबादास जाधव, दिलीप कांबळे, गणपत सोनकांबळे, संजय वाघमारे आदी जण उपस्थित होते. यावेळी उत्तमराव वाघ यांनी सर्व प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उत्तमराव वाघ यांनी कार्यकर्त्यांशी विविध विषयांवर संवाद साधला. येणाऱ्या काळात कडमुळीकरांचे सर्व प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहणार असून कडमुळी येथील कार्यकर्त्यांनी आगामी काळात उत्तमराव वाघ प्रतिष्ठानसोबत राहावे असे आवाहन केले. यावेळी नानासाहेब जाधव, विनायक भाऊ जाधव, कृष्णा जाधव, रुद्र जाधव, बालासाहेब जाधव, प्रशांत जाधव, दिगंबर जाधव, शहाजी जाधव, ऋषिकेश नातू, लहू जाधव, रामदास जाधव, महादेव जाधव, सूरज जाधव, बालाजी जाधव, मयूर जाधव, महादेव जाधव, गिरीश जाधव, अभय जाधव आदींनी प्रवेश केला. यावेळी ज्ञानेश्वर भोसले, सुनील गुडवे, रुपेश वाघ आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.